मित्रांनो, नुकतीच आपण सर्वांनी एक धक्कादायक बातमी ऐकली. प्रसिद्ध टीव्ही मालिकेतील अभिनेत्री priya marathe हिचं कॅन्सरमुळे निधन झालं. वयाच्या अवघ्या 38व्या कान्नी वर्षी ती आपल्यातून कायमची निघून गेली. एवढा तरुण वय, पुढे खूप आयुष्य शिल्लक असताना तिच्यासारखी ऊर्जावान अभिनेत्री अचानक गेल्याची बातमी ऐकून सगळेच हादरले. पण इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो, एवढ्या तरुण वयात कॅन्सरसारखा घातक आजार तिला कसा झाला? आणि आपल्याला ही भीती का वाटली पाहिजे? कारण कॅन्सर आता कुणाला होतो हा प्रश्न राहिलेला नाहीये, तर कधी आणि कोणत्या कारणामुळे होऊ शकतो हा खरा प्रश्न आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्या 5 मोठ्या चुका पाहणार आहोत ज्या आपण नकळत रोज करतो आणि या चुकांमुळे आपल्यालाही कॅन्सर होऊ शकतो. तत्पूर्वी या व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे आरोग्यवर्धक कंटेंट नेहमीच तुम्हाला इथे मिळत राहतील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. चूक क्रमांक 1, प्लास्टिकचा वापर. मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनातील सर्वात मोठी आणि धोकादायक चूक म्हणजे प्लास्टिकचा वापर. आपण पाणी पिण्यासाठी प्लास्टिकच्या बाटल्या वापरतो, डबे, पिशव्या, अगदी चहा कॉफी पिण्यासाठी प्लास्टिकचे कप वापरतो. आपल्याला ते स्वस्त, हलके आणि सोयीस्कर वाटतात, पण त्यात दडलेला धोका आपल्याला दिसत नाही. कारण प्लास्टिकमध्ये असलेले हे म्हणजेच डिस्पोजेबल आणि वॅलेट नावाचे रसायन आपल्या शरीरासाठी हळूहळू पसरत जाणारं विष आहे. हे केमिकल्स आपल्या रक्तात मिसळले की त्याचा परिणाम आपल्याला लगेच दिसत नाही, पण वर्षानुवर्ष शरीरात साचत राहतो आणि मोठ्या आजाराचे कारण बनतो. यातील सर्वात मोठा धोका तेव्हा निर्माण होतो जेव्हा आपण गरम चहा किंवा कॉफी प्लास्टिकच्या कपात घेतो किंवा उन्हात ठेवलेल्या प्लास्टिकच्या बाटलीतलं पाणी पितो. उष्णतेमुळे किंवा थेट सूर्यप्रकाशामुळे प्लास्टिकमधले हे हानिकारक रसायनं सहज बाहेर पडतात आणि ते पाण्यासोबत आपल्या शरीरात जातात. एकदा शरीरात गेल्यानंतर ही रसायनं रक्तामध्ये मिसळतात आणि आपल्या हार्मोन्सची नैसर्गिक कार्यप्रणाली बिघडवतात. हा हार्मोनल असमतोल पुढे अनेक समस्या निर्माण करतो. महिलांमध्ये गर्भधारणेसंबंधी त्रास, मुलांमध्ये वाढीची अडचण, तर सर्वांमध्ये कॅन्सरचा धोका प्रचंड वाढतो. यामुळेच डॉक्टर आणि तज्ज्ञ नेहमी सांगतात की प्लास्टिक गरम करण्यासाठी किंवा फ्रीझरमध्ये ठेवण्यासाठी कधीही वापर करू नका, कारण तापमान बदलामुळे ते अजून जलद विषारी होतं. मात्र यावरचा उपाय खूप सोपा आहे. स्टील, काच किंवा तांब्याच्या भांड्यांचा वापर करा. ही भांडी थोडी जड असतील, किंमत जास्त असेल, पण आयुष्यभराचे आरोग्य वाचवतात. लक्षात ठेवा की प्लास्टिक जितकं आपल्या दैनंदिन जीवनात सोयीचं वाटतं, तितकंच ते आपल्याला हळूहळू आजारांच्या दरीकडे ढकलू लागतं. म्हणून आजच हा निर्णय घ्या, प्लास्टिकपासून जास्तीत जास्त दूर राहा आणि स्वतःसह आपल्या कुटुंबालाही सुरक्षित ठेवा. चूक क्रमांक 2, धूम्रपान आणि तंबाखू. मित्रांनो, कॅन्सरचं दुसरं मोठं आणि घातक कारण म्हणजे तंबाखूचा वापर. सिगरेट, बिडी, गुटखा, पान मसाला या सर्व गोष्टींचा परिणाम फक्त फुफ्फुसांवर होत नाही, तर तोंडाचा कॅन्सर, घशाचा कॅन्सर आणि अन्ननलिकेचा कॅन्सर निर्माण करण्यामध्ये यांचा थेट हात असतो. तर मग यातील निकोटीन, टार आणि इतर विषारी रसायने शरीरातील पेशींना हानी पोचवतात. या रसायनांचा सतत संपर्क आल्यामुळे पेशींची नैसर्गिक वाढ बिघडते आणि ते अस्वाभाविक पद्धतीने वाढू लागतात, ज्यामुळे हळूहळू कॅन्सरची प्रक्रिया सुरू होते.
मित्रांनो, याची भीषणता तुम्हाला एका आकडेवारीतून कळेल. जगभरातील 30% कॅन्सरच्या केसेस थेट धूम्रपानाशी जोडलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ प्रत्येक तिसरा कॅन्सर रुग्ण हा तंबाखूमुळे आजारी पडतो. इतकंच नव्हे तर तंबाखूचं सेवन केल्यामुळे केवळ कॅन्सरचं नाही, तर हृदयविकार, स्ट्रोक, फुफ्फुसांचे आजार आणि प्रजनन संबंधी अडचणीसुद्धा निर्माण होतात. म्हणजे एका चुकीमुळे आपण फक्त आयुष्याची वर्ष कमी करत नाही, तर उरलेलं आयुष्यही त्रासदायक आणि औषधांच्या अधीन बनवतो. आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे याचा धोका फक्त धूम्रपान करणाऱ्यांनाच नसतो. त्यांच्या जवळ राहणारे, म्हणजेच त्यांच्या कुटुंबातील सदस्य, मित्रमैत्रिणी, सहकारी हे सगळेही पॅसिव्ह स्मोकर बनतात. ते स्वतः धूम्रपान करत नसतानाही धुरातून निघणाऱ्या विषारी रसायनांचा श्वास घेतात. यामुळे त्यांनाही तितकाच कॅन्सरचा धोका असतो. म्हणूनच आज ठरवा की धूम्रपान सोडणं हे केवळ स्वतःच्या आरोग्यासाठीच नाही, तर आपल्या कुटुंबाच्या आयुष्याचं रक्षण करण्यासाठी सुद्धा गरजेची गोष्ट आहे. चूक क्रमांक 3, चुकीचा आहार. मित्रांनो, आज आपण तिसऱ्या धोकादायक चुकीबद्दल बोलूया आणि ती म्हणजे चुकीच्या आहाराची सवय. आजच्या फास्ट फूडच्या जगात आपण प्रोसेस्ड केलेलं जंक फूड खूप खातो. Chips, cold drinks, burger, pizza, readymade noodles हे सगळे खाद्यपदार्थ चवदार नक्कीच वाटतात, पण त्यांच्यामध्ये जे कृत्रिम रंग, फ्लेवर्स आणि सगळ्यात वाईट म्हणजे ट्रान्सफॅट्स असतात. हे घटक शरीरासाठी हळू विषासारखे काम करतात. विशेषतः मुलं आणि तरुण पिढी अशा अन्नावर जास्त अवलंबून असल्यामुळे त्यांचा धोका आणखीनच वाढतो. जंक फूडचा सर्वात मोठा संकट म्हणजे यातून शरीरात तयार होणारे फ्री रॅडिकल्स. हे छोटे छोटे रसायनांचे कण आपल्या पेशीवर हल्ला करतात आणि त्यांच्या नैसर्गिक रचनेला हानी पोचवतात. पेशीच्या डीएनएला झालेलं नुकसान हळूहळू दुरुस्त होणं थांबतं आणि तिथूनच कॅन्सरची सुरुवात होऊ शकते. म्हणजे दरवेळी आपण प्रोसेस्ड फूड खातो तेव्हा आपण नकळत आपल्या शरीराला अशा शत्रूंना आमंत्रण देत असतो, जी आपल्या जीवनावर गदा आणू शकतात. यावरचा उपाय अगदी सोपा आहे. आपल्या आहारात जास्तीत जास्त ताजे, घरचे आणि सीझनल अन्न समाविष्ट करणं. भाज्या, डाळी, होल ग्रेन यांचा आहारात वापर वाढवावा. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात, जे फ्री रॅडिकल्सला निष्क्रिय करतात आणि पेशींना सुरक्षित ठेवतात.
लक्षात ठेवा की कॅन्सरपासून वाचायचं असेल तर बाहेरच्या फास्ट फूडपेक्षा आईच्या हातचं जेवण हाच खरा उपाय आहे. चूक क्रमांक 4, शारीरिक हालचालींचा अभाव. मित्रांनो, आधुनिक जीवनशैलीमध्ये सर्वात मोठा धोका म्हणजे सेकंडरी लाईफस्टाईल, म्हणजे जास्त वेळ बसून राहणं. आजच्या काळात ऑफिसचं काम असो, ऑनलाईन क्लासेस असो किंवा तासनतास मोबाईलवर ट्रोलिंग असो, बहुतेक वेळा आपण खुर्चीवर घालवतो. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच WHOच्या अहवालानुसार जवळपास 90% प्रौढ लोकांना दररोज आवश्यक अशी शारीरिक हालचाल मिळत नाही. यामध्ये भारताचा देखील मोठा वाटा आहे. संशोधनात स्पष्ट झालं आहे की जास्त वेळ बसून राहणे ब्रेस्ट कॅन्सर आणि कोलन कॅन्सरचा धोका प्रचंड वाढवतं.
WHOनुसार पुरेशा व्यायामाअभावी दरवर्षी 5 दशलक्ष म्हणजेच 50 लाखापेक्षा जास्त मृत्यू होतात. शरीर हालचाल न केल्याने मेटाबॉलिझम मंदावते, रक्तप्रवाह नीट होत नाही आणि हॉर्मोन्सचे नैसर्गिक संतुलन बिघडतं. त्यातूनच पेशीवर ताण येतो आणि कॅन्सरच्या धोक्याचे प्रमाण वाढतं. फक्त कॅन्सरचा नव्हे, तर सेकंडरी लाईफस्टाईलमुळे मधुमेह, स्थूलपणा, उच्च रक्तदाब आणि हृदयरोग यांचा देखील धोका अनेक पटीने वाढतो. भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद म्हणजेच ICMRच्या अहवालानुसार शहरी भागात राहणाऱ्या 65% लोकांना दिवसातील 8 ते 10 तास खुर्चीतच जातो. दिवसभर बसून राहणं हे जणू काही शरीराला हळूहळू शटडाऊन मोडमध्ये नेतं. परिणामी पचनशक्ती कमी होते, फुफ्फुसांमध्ये हवा खेळती राहत नाही आणि मेंदूवरही विपरीत परिणाम होतो. यातून बाहेर पडायचं असेल तर दिवसातून नियमित हालचाल करणं गरजेचं आहे. खूप मोठ्या व्यायामशाळेत जाण्याची किंवा कठीण व्यायाम करण्याची गरज नाही. WHOच्या मार्गदर्शक तत्वानुसार दर आठवड्याला किमान 20 मिनिटे मॉडरेट एक्सरसाइज, जसे की चालणं, सूर्यनमस्कार किंवा 75 मिनिटे विगरस एक्सरसाइज करणं आवश्यक आहे. अगदी साधं दररोज किमान 30 मिनिटे चालणं, सकाळी योगा करणं किंवा हलका व्यायाम करणं एवढं जरी केलं तरी शरीराचे संतुलन पुन्हा पूर्ववत होऊ लागतं. लक्षात ठेवा मित्रांनो, आराम ही सवय आहे, पण हालचाल ही गरज आहे. मोबाईल, लॅपटॉप किंवा टीव्हीवर बसून राहणं जितकं सोपं वाटतं तितकंच ते धोकादायक आहे. एका आंतरराष्ट्रीय अभ्यासानुसार दररोज 6 तासांपेक्षा जास्त बसणाऱ्या लोकांचा अकाली मृत्यूचा धोका 19% वाढतो. कॅन्सरपासून स्वतःचे रक्षण करायचे असेल तर शरीराला हलवत राहणं हाच एकमेव सुरक्षित उपाय आहे. म्हणूनच उद्यापासून नव्हे तर आजपासूनच आपल्या जीवनशैलीत थोडा बदल करा, कारण सक्रिय शरीर म्हणजे निरोगी आयुष्य. चूक क्रमांक 5, नियमित तपासण्या न करणे. मित्रांनो, आपली एक मोठी सवय आहे की आपण आजारी पडलो तेव्हाच डॉक्टरांकडे जातो. डोकेदुखी, ताप, अंगदुखी अशा छोट्या गोष्टींमध्ये डॉक्टरांकडे जाणं ठीक आहे.
पण कॅन्सरसारख्या गंभीर आजाराच्या बाबतीत ही सवय अत्यंत धोकादायक ठरते, कारण कॅन्सर हा असाच एक आजार आहे जो सुरुवातीच्या टप्प्यात जवळजवळ शांत असतो. त्याची सुरुवातीची लक्षणे इतकी सूक्ष्म असतात की रुग्णालाही आणि कधीकधी डॉक्टरांनाही लगेच समजत नाही. कॅन्सरची लक्षणं बहुतांश वेळा उशिरा, म्हणजेच तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजला गेल्यावरच स्पष्टपणे दिसायला लागतात. त्यावेळेला रोग शरीरात पसरलेला असतो आणि उपचार कठीण होतात. त्यामुळेच कॅन्सर झालेल्या रुग्णांपैकी अनेक जणांना वेळेत योग्य उपचार मिळत नाहीत. आपण जर फक्त लक्षणे दिसेपर्यंत वाट पाहिली तर तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. यावरचा उपाय अगदी सोपा आहे, म्हणजे नियमित आरोग्य तपासण्या म्हणजेच हेल्थ चेकअप करणे.
महिलांसाठी मॅमोग्राफी आणि पॅप्सवर ही चाचणी अत्यंत महत्त्वाची आहे. या तपासण्यांमध्ये स्तनाचा कॅन्सर किंवा गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर अगदी सुरुवातीच्या टप्प्यातच शोधता येतो. पुरुष आणि महिला दोघांसाठी ही तपासणी देखील तितकीच महत्त्वाची आहे, कारण त्यामुळे पोट किंवा आतड्यांच्या कॅन्सरचे लवकर निदान करता येतं. लक्षात ठेवा मित्रांनो, कॅन्सर हा डेड एंड नाही. वेळेत निदान झालं तर तो पूर्णपणे बरा होऊ शकतो. संशोधन सांगतं की पहिल्या स्टेजला सापडलेल्या कॅन्सरच्या रुग्णांचा सर्व्हायव्हल रेट 80-90% असतो, पण तिसऱ्या किंवा चौथ्या स्टेजला हे प्रमाण फक्त 20 ते 30% घसरते. म्हणूनच डॉक्टरांकडे वेळेवर जाणं आणि नियमित तपासण्या करणं हा कॅन्सर टाळण्याचा किंवा वेळेत हाडून पाडण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. मित्रांनो, प्रिया मराठेसारखी तरुण आणि ऊर्जावान अभिनेत्री कॅन्सरमुळे गेली. उद्या आपल्यापैकी कोणीही या जाळ्यात सापडू नये म्हणून या दक्षता घेणं अत्यंत महत्त्वाचे आहेत. या पाच चुका जर आपण टाळल्या, जसे की प्लॅस्टिकचा वापर, धूम्रपान, तंबाखू, चुकीचा आहार, व्यायामाचा अभाव, तपासण्या न करणे, तर आपण आपल्या आणि आपल्या परिवाराच्या आयुष्यात कॅन्सरचे सावट खूप मोठ्या प्रमाणात कमी करू शकतो. तुमचं आयुष्य अमूल्य आहे. कृपया या चुका टाळा, जागरूक राहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जागरूकता हीच कॅन्सर विरुद्धची सर्वात मोठी लढाई आहे. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असणार. अशाच प्रकारच्या आरोग्यवर्धक कंटेंटकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की प्रेस करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.